आता येतोच आम्ही लवकर, आम्हालाच राहवणार नाही. व्यवस्थित जाशील ना? कायला मला रडू येतंय आज. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंच होतं, सानिकाची बॅग पॅक वगैरे आम्ही करून ठेवली होती, कारण की आता वेळ आलेली आहे सानिकाची परत एकदा न्यू जर्सीला जाण्याची. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुमच्याबरोबर शेअर केलंच होतं की हे ही वेळ अशी असते की सगळ्यांनाच वाटतं की नको यायला नको यायला, पण तिकडे अगस्त्याचे बाबा पण त्यांची वाट बघतायत. सो दोन आठवडे पण झाले. So now she is going back to New Jersey. तर म्हटलं की आता संध्याकाळीच व्लॉग स्टार्ट करूया. त्यांची फ्लाईट जी आहे ती आज रात्री आहे आणि I think दहाला का सव्वा दहाला अशी फ्लाईट आहे, पण आपल्याला एअरपोर्टला तर लवकरच जावं लागेल त्यांना ड्रॉप करायला. तर मग मी सानिकाला म्हटलं की काय करू आज डिनरमध्ये, आणि थोडंसं लवकरच आपण डिनर करू, अर्ली डिनर, सो that म्हणजे त्यांना पण वेळेत तिकडे एअरपोर्टला वगैरे ड्रॉप करता येईल. तर सानिका म्हणे की पराठे कर, तर मग एक दोन पराठे ती म्हणजे फ्लाईटमध्ये पण घेऊन जाईल डब्यातून वगैरे. तर म्हणून मग आज बनवतीये बटाट्याचे पराठे. ऍक्च्युली सानिकाचीच फरमाईश आहे ही.
मगाशीच मी बटाट्याचा कुकर लावला होता आणि अ, माझा जो इलेक्ट्रिक कुकर आहे त्याच्यामध्ये खूप छान अ, दहा ते बारा मिनटामध्ये बटाटे अ, उकडून निघतात. तर मग मी साईड्स बाय साईड ते चालू करून ठेवलं होतं दुपारीच, कारण की अ, सानिका बोललीच होती आज बटाट्याचे पराठे कर, जेणेकरून ट्रॅव्हलमध्ये पण तिला अ, एक दोन पराठे सोबत घेऊन जाता येतील. आणि जनरली जेव्हा पण कधी कोणी घरचं ट्रॅव्हल करणार असतं त्यामुळं त्यावेळेस मग मी पराठेच प्रेफर करते, कारण की ते द्यायला पण सोपं जातं डब्यामध्ये आणि ट्रॅव्हल करत असताना ते ओपन करून तिथे खायला पण सोपं जातं.
तर जस्ट आता मी बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे छानपैकी खिसून घेतलेले आहे सगळा बटाटा. आता सध्या मी एवढा खिसून घेतला, अजून दोन तीन बटाटे आहेत, बघू लागलं तर अजून बनवेन भाजी मी. पण मी आज जशी आपण बटाटे वड्याला वगैरे भाजी बनवून घेतो ना, तर त्या टाईपमध्ये सारण बनवणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत काही मिरच्या आणि लसूण आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर, असं सगळं घेणार आहे. आणि ऍक्च्युली हवं असेल तर तुम्ही ही जी पेस्ट आहे ना डायरेक्ट मिक्सरमधली, ती पण तुम्ही ह्या सारणामध्ये घालू शकता, पण ती कच्चं राहतं थोडंसं, म्हणजे नाही म्हणलं तरी लसूण थोडासा कच्चा त्याला वास राहतो. तर म्हणून मग मी आज काय करणार आहे, पहिले तेलावरती सगळी व्यवस्थित भाजी बनवून घेणार आहे, लसूण आणि हे मिरची वगैरे सगळं फ्राय करून घेणार, बटाटा चांगला फ्राय करून घेणार आणि मग नंतरच त्याचे बटाट्याचे पराठे बनवणार आहे. सो थोडीशी घाई आहे, तर घाई गडबडीत मला जसं पॉसिबल होईल तसं मी तुमच्याबरोबर शेअर करायचा ट्राय करते.
वाटण बनवून झाल्यानंतर मी अ, फ्राईंग पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं, तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली आणि त्याच्यानंतर जो आपला वाटलेला अ, स मसाला होता तो त्याच्यामध्ये ॲड करून घेतला आणि मस्त तो मसाला फ्राय केला, कारण की अ, जो गार्लिकचा स्मेल आहे ना, तो रॉ स्मेल, तो मला घालवायचा होता. पाच सहा मिनिटांनी छान मसाला फ्राय झाल्यानंतर अ, मी त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा ॲड केला आणि अ, सगळं एकदम मिक्सचर एकजीव बनवून घेतलं. अ, बटाटा पण थोड्या वेळ फ्राय केला आणि माझं सारण तयार झालं. कणिकसुद्धा मी आधीच मळून घेतली होती आणि पटापट पराठे करायला अ, चालू केलं. माझ्या नेहमी पोळ्यांचा जो साईज असतो त्याच्यापेक्षा पराठे, पुरणपोळी म्हणजे जे आपण अ, पदार्थ भरून करतो तर ते जास्त करून मोठेच असतात. तर तुम्ही बघू शकता की माझा जो पराठा आहे तो पूर्ण तवा भरून मोठा पराठा आहे. मला छोटे पराठे करताच येत नाहीत, I don't know Y. पण अ, पोळी विचाराल तर ह्याच्यापेक्षा नक्कीच छोटी असते माझी. आणि अम, बाहेर अ, सियाना, शौर्य, अगस्त्य सगळेजण खेळतात. तर माझं निम्मं लक्ष तिकडे आहे, निम्मं लक्ष अ, इथे आहे. मध्ये मध्ये माझं गप्पा मारणंसुद्धा चालू आहे. सानिकाचं फायनल काय बॅगमध्ये अ, भरायचं राहिलं आहे का वगैरे हे सगळं बघणं चालू आहे. आणि अम, ते लोकं विमानाने जाणार आहेत, तर चेक इन पण करायचं होतं, तर म्हणून सुश्रुत त्याच्या ते चेक करत होता. म्हणजे सगळ्यांचं काही ना काही बिझी चालू होतं. आणि अ, माझा मूड विचाराल तर एवढा चांगला नव्हताच, कारण की अम, तुम्हाला माहीतच आहे बहिणींचा बॉन्ड कसा असतो. गेले काही दिवसांपासून तुम्ही सगळे कमेंट करून पण सांगता आहात की स्नेहा तुमच्या दोघींचा बहिणींचा किंवा तुमच्या तिघांचा बहीण भावांचा बॉन्ड खूप छान आहे, बघायला खूप छान वाटतं आणि त्याच्याने आमच्या बहीण भावांची सुद्धा आम्हाला आठवण येते किंवा आमच्या जुन्या आठवणी ताज्या होतात. तर या सगळ्या गोष्टी अ, वाचताना खूप छान वाटतं, आनंद वाटतो एकदम.
सानिका बसली आता जेवायला. चांगले झालेत?
मी किती दिवसांनी आलू पराठा खाते.
मीठ व्यवस्थित, तिखट नाही ना जास्त? डब्यामध्ये देऊ का दोन तीन?
परफेक्ट. नाही.
का?
कुठे खाऊ?
बघ ना, थोडंसं घेऊन जा.
बरं, एखादाच दे.
ॲल्युमिनियम फॉईल मध्ये गुंडाळून वगैरे असं देते.
हम्म, हम्म. सकाळपासून वाटत होतं की ही वेळ यायलाच नको, कारण का जायचंय, पण असं होत नाही आणि <laughs>
जावं तर लागणारच ना,
जावं तर लागणारच.
पण तेच
वापस आने के लिए अभी जाना पडेगा.
हो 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 हो
<laughs> तो आता बघू पुढच्या वेळेला कधी. आता बहुतेक हे लोक येतील तिकडे न्यू जर्सीला अगस्त्याला भेटायला. स्पेशली सिया शौर्य बरोबर अगस्त्याने खूप एन्जॉय केलं आणि पुढच्या वेळेला तर तो अजून मोठा झाला असेल, मस्त पळत असणार आहे.
हो.
तर पुढच्या वेळेला अजून दंगा असणार आहे. आता आपण लवकरच भेटू. येस,
आम्ही येऊ न्यू जर्सीला, बघू अगस्त्याच्या फर्स्ट बर्थडेच्या वेळेस वगैरे जमलं तर त्यावेळेस प्लॅन करू काहीतरी.
बर्थडेला. येस, नक्की.
चालेल, जे व्यवस्थित.
हो.
गोट्या, I will miss this smile.
I know, आम्ही आता ती जिन्यावरनं खाली येताना ती जी स्माईल आहे ती मिस करणार ना गोटुली. आता तो तो पण आम्हाला मिस करणार हो ना अगस्त्य? अगस्त्य तू मिस करणार? अगस्त्य अगस्त्य तू मिस करणार?
Group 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 group. अगं आमची पुस्तकं इथंच की.
आता रांगायचं बरं का आपल्याला.
नमस्कार करू. बाहेर किती छान दिसतंय.
हो आता सुंदरच झालं एकदम. नमस्कार. पागल झाली का काय?
चला.
या लवकर.
San Diego airport.
आपण पुढे आलोय.
ओके, टर्मिनल हे बघा आता डिपार्टिंग फ्लाईट आणि अरायव्हिंग फ्लाईट.
ठीक आहे, चल.
तर आता आम्ही पाच मिनिटात एअरपोर्टला पोहोचू आणि यावेळेस आम्ही दोन गाड्या घेऊन आलो आहोत. चेतन, सियाना वगैरे ते वेगळ्या गाडीत आहेत आणि मी, सानिका, सुश्रुत आणि अगस्त्य वेगळ्या गाडीत बसलो. तर आता आम्ही एअरपोर्टला येऊन पोहोचलोय आणि यावेळेस आम्ही दोन वेगळ्या वेगळ्या गाड्या घेऊन आलो, कारण की स्ट्रोलर होता आणि त्याचबरोबर तीन कार सीट मुलांच्या आणि सगळ्यांनाच यायचं होतं सानिकाला ड्रॉप करायला आणि अगस्त्यला ड्रॉप करायला, तर त्यामुळं मग दोन गाड्या घेऊन आलो. सियाना झोपली ऑलरेडी आणि शौर्य येत आहे.
I'm waking up.
हो या.
And this
आणि आता चेतन आणि सुश्रुत सानिकाचं सगळं सामान वगैरे काढतायत, तर मी पण हेल्प करते त्यांना.
बाय दीदी.
बाय चेतन दादा, भेटू लवकर.
Bye, happy journey.
हो.
आता इथे गाडी जास्त वेळ लावता नाही येत, तर म्हणून चेतन गाडीत बसतात आणि सुश्रुतला पण दुसऱ्या गाडीत बसावं लागेल आणि मी सानिकाला चेक इन पर्यंत हेल्प करून देणार आहे. एकदा का चेक इन केलं की मग तिला सोपं जाईल. ही मोठी बॅग आहे, आणि सानिका फास्ट चालते खूप जास्त, तिला सोपं आहे स्ट्रोलर ढकलायचं. आणि नाही ठीक आहे, मी बॅग पकडते, वेळेमध्ये तिथेपर्यंत तिला ड्रॉप करते. सानिका थांब थांब, धडकशील माणसाला. सगळं व्यवस्थित आहे ना, I D वगैरे? आणि अगस्त्य इथे आहे झोपलाय. तर सानिकाचं आता मी चेक इन करून दिलंय. सानिका इकडून जायचं तुला ऑल गेट्सला. बाय बाय सांता. मला पिल्लूची पप्पी घ्यायची एकदा. झोपलाय. आता येतोच आम्ही लवकर, आम्हालाच राहवणार नाही.
येस, लवकर भेट.
बाय सांता, व्यवस्थित जाशील ना? कायला मला रडू येतंय यार. नाही असं वाटत राहतं. You are good. Message करा. बाय. तर ड्रॉप केलं आता सानिकाला आणि <laughs> नेहमीप्रमाणे थोडं ना थोडं इमोशनल व्हायला होतंच. सो तरी खूप जास्त मी कंट्रोल केलेलं. आणि मला हे सुद्धा माहिती आहे की आम्ही आता एका कंट्रीमध्ये राहतो आणि त्यामुळे आम्हाला हवं त्यावेळेस आम्ही जाऊन एकीमेकींना भेटू शकतो. फक्त सहा तासाची फ्लाईट आहे, तर त्यामुळं एवढं वाटत नाही. पण तरीसुद्धा फायनल बाय करताना आणि अगस्त्यला फायनल बाय करताना खूप वाईट वाटलं मला. आता चेतन इथे थांबले असतील माझी वाट बघत. आणि ना माझ्या मागे बघितलं ना सगळे गाड्या येतात, पण फक्त तुम्ही ना ड्रॉप करू शकता, इथे गाडी पार्क करून तुम्ही जाऊ नाही शकत आतमध्ये. तर मग त्यामुळं चेतन कारमध्ये बसलेत. पण सानिकाचं चेक इन वगैरे सगळं व्यवस्थित झालं आणि तिला ड्रॉप केलंय. आता आम्ही घरी चाललो. मला गाडी दिसली चेतनची. चला, आज आहे दुसरा दिवस आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की मी सानिकाला तिकडे एअरपोर्टला आम्ही ड्रॉप करून आलो. म्हणजे मी तर अगदी तिला चेक इनच्या इथेपर्यंत सोडून आले, कारण की तिच्याकडे स्ट्रोलर पण होता आणि बॅग पण होती. तर बॅग मग एकदा का चेक इन केली की पुढे फक्त स्ट्रोलर होता तिच्याकडे. आणि मग त्याच्यानंतर तिचं सिक्युरिटी चेक वगैरे सगळं व्यवस्थित झालं आणि रात्रीचीच वेळ होती, त्यामुळे अगस्त्य व्यवस्थित फ्लाईटमध्ये झोपला, तर तिला पण एकदम छान झोप मिळाली फ्लाईटमध्ये.
एकूण काय तर त्यांचा परतीचा जो प्रवास होता तो खूप छान झाला. आणि आम्ही जेव्हा घरी आलो तर त्याच्यानंतर आमचं सगळ्यांचं जेवण राहिलं होतं. मी फक्त पहिल्यांदा पटकन सानिकाला सगळं बनवून दिलं होतं, पण मग घरी आल्यावरती आम्ही सगळेजण जेवायला वगैरे बसलो आणि तसं पण माझा एवढा मूड पण नव्हता, तर मग मी काल रात्री काही फारसा व्लॉग बनवलाच नाही. घरी आलो, जेवलो आणि मग आराम केला. तर म्हटलं की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट्स देऊया. आता ऑलरेडी सानिका तिच्या घरी पोहोचलेली आहे. सकाळी सकाळी तिचा मेसेजसुद्धा आला, फोनसुद्धा झाला आमचा दोन वेळा, कारण की कारण की एकदम अचानक जेव्हा घरातली माणसं कमी होतात तेव्हा खूप जास्त जाणवतं आणि त्या दोघांना पण जाणवतच होतं, जास्त करून अगस्त्याला, कारण की सतत त्याला इथे माणसं दिसत होती, आता तिथे फक्त आई आणि बाबा. पण आजचा हा इमोशनल व्लॉग तुम्हाला बघायला आवडला का आणि कसं वाटलं आणि आणि जेव्हा तुम्ही हा व्लॉग बघत होता तेव्हा तुम्हाला म्हणजे कसे होते तुमचे इमोशन्स हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, कारण की आत्ता मी जेव्हा एडिट पण करत होते तेव्हा सुद्धा मला परत रडायला येत होता अक्षरशः, कारण की जेव्हा तुम्ही एडिटिंग करता तर परत परत ती ती क्लिप बघितली जाते, तर मला एवढं भरून आलं होतं एडिटिंग करताना. बट काही हरकत नाही, आम्ही लवकरच आता परत भेटू काही महिन्यांमध्ये वगैरे. तर आजचा video तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.